नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या एका नवीन रेसिपीसोबत. तर बऱ्याच जणांना गुळाची पुरणपोळी कशी करायची किंवा गुळाचं प्रमाण किती पाहिजे हे समजायला कठीण जातं. तर आज बनवणार आहे आपण गुळाची पुरणपोळी. त्याचबरोबर जे नवीन शिकाऊ लोक आहेत, ज्यांना पुरणपोळी जमतच नाही, त्यांच्यासाठी सुद्धा खूप सोयीस्कर ही रेसिपी ठरणार आहे. तर रेसिपी पूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्कीच हेल्पफुल हा व्हिडिओ राहील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गुळाची पुरणपोळी बनवण्यासाठी मी एक मीडियम साईजची वाटी घेतली आणि त्या वाटीने हे माप सगळं काही घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही तुमच्या घरचं भांडं वापरू शकता. तर इथे मी या वाटीने 1.5 वाटी चना डाळ घेतली आणि ती 4 ते 5 तास भिजत घालून ही आपल्याला शिजवायची आहे. तर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर यामध्ये पाणी टाकायचं साधारण 2 ग्लास, कारण या डाळीला आता शिजायला पाणी कमी लागेल. जर आपण डाळ कच्चीच टाकली तर पाणी थोडं जास्त लागते, पण भिजत घालून जर तुम्ही डाळ वापरली तर पुरण लवकर शिजते आणि छान बनते. तर इथे मी साधारण 6 शिट्ट्या या कुकरच्या काढून घेणार आहे, अगदी मीडियम टू लो फ्लेमवर. तर 6 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे. तुमच्या कुकरनुसार तुम्हाला एखाद 2 शिट्टी मागं पुढं कराव्या लागतील, म्हणजे एखादी शिट्टी समोर वगैरे होऊ द्यावे लागेल. आता तुम्ही बघू शकता डाळ छान शिजलेली आहे आणि थोडंसं पाणी शिल्लक पण आहे. तुम्हाला जर कटाची आमटी वगैरे बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालून पण बनवू शकता. आता तुम्ही डाळ बघू शकता, खूप छान अशी स्मॅश झालेली आहे, म्हणजे आपल्याला अशाच पद्धतीची ही डाळ शिजलेली पाहिजे आहे. त्यानंतर इथे मी गूळ घेणार आहे. तर गूळ आपण 1.5 वाटी डाळ घेतली तर 2 वाटी मी गूळ घेतला आणि गूळ शक्यतोवर असा बारीक करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्याचं प्रमाण मोजायला सोपं जातं. तर गूळ हा थोडा कमी गोड असतो, त्यामुळे जितकं आपण डाळीचं प्रमाण घेतलं आहे त्यापेक्षा पावभाग गूळ हा जास्त घ्यायचा. तर मी 1.5 वाटी डाळ घेतली तर त्याच वाटीने 2 वाटी गूळ घेतला. तुम्हाला अजून थोडीशी गोड पुरणपोळी आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी 1 वाटी गूळ वाढवला तरी चालते, तुमच्या आवडीनुसार आहे ते. पण अगदी मीडियम जर गोड तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 2 वाटी गूळ घ्यायचा. त्यानंतर अर्धा चम्मच हळद टाकून घेतली यामध्ये छान रंग येण्यासाठी पिवळसर. आणि हे आता डाळ आपण जे डाळ आणि गुळाचं मिश्रण आहे ते आपण गॅसवर ठेवून शिजवून घेणार आहे. यामध्ये खूप सारं पाणी आहे आणि हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच हे शिजवायचं आहे, कारण आणि सतत असा चमचा ढवळत राहायचं, कारण बुळाशी डाळ लागू शकते, जळू शकते पुरण. त्यामुळे थोडं थोडं वेळाने आपण चेक करत राहायचं आणि चमच्यानी अशा पद्धतीने खालून पूर्ण मिक्स करत राहायचं.
डाळ आधीच भिजलेली असल्यामुळे छान शिजली जाते ती कुकरमध्ये आणि गॅस वाया जात नाही, खूप वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता आता यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होत चाललेलं आहे. आधी जितकं पाणी होतं त्यापेक्षा खूप पाणी कमी झालेलं आहे आता. म्हणून तुम्ही नक्की एकदा तरी डाळ भिजत टाका आणि नंतर पुरण करून बघा. तुम्हाला तुमचा अनुभव तुम्ही शेअर करा कमेंट करून. आणि हे तुम्ही बघू शकता पुरण आपलं आता होत आलेलं आहे. आणि पुरण आपलं झालेलं आहे हे कसं ओळखायचं, तर यासाठी सुद्धा मी एक ट्रिक सांगितलेली आहे. आता ज्या अनुभवी स्त्रिया आहे त्यांना तर समजेलच पुरण कसं शिजलेलं किंवा कोणत्या स्टेजपर्यंत शिजवायचं तर, पण जे नवीन शिकाऊ वगैरे आहे त्यांच्यासाठी ही टीप खूप उपयुक्त ठरेल. तर आपण हा चमचा जो आहे तो उभा ठेवून बघायचा, तो जर अलगदच लगेच पडून जात असेल तर समजायचं की हे पुरण आणखी थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. अगदी आपल्याला सॉफ्ट आणि असा गोळा बनेल असं पुरण जर पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि ज्यांना कुणाला थोडं पातळही पुरणाच्या पोळ्या जमतात तर ते लोकं करू शकते, पण ज्यांना नाही करता येत तर तुम्ही अशा पद्धतीने पुरण बनवा, नक्कीच तुमचं पुरण सक्सेस होईल. पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुम्ही पुरणपोळी छान अशी करू शकाल. आता बघू शकता तुम्ही चमचा बघा उभा राहिला आणि नंतर काही सेकंदांना असा 1-2 सेकंदांनी पडायला लागला, तर तेव्हा आपण गॅस बंद करायचा, तेव्हा समजायचं की पुरण आपलं झालेलं आहे. ही त्याची ओळख आहे. आता इथे मी एक अशी मोठी चाळणी घेतली. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही पटकन पुरण यंत्रामधून पण काढू शकता. आणि अशा पद्धतीची चाळणी असेल किंवा मोठी जी स्टीलची एक चाळणी येते पुरण गाळायची, त्या चाळणीतून सुद्धा तुम्ही गाळू शकता हे पुरण. पूर्ण असं बारीक चमच्याने प्रेस करून करून मी यामधून काढून घेतलेलं आहे हे पुरण. आणि खालच्या बाजूने छान स्मूथ टेक्स्चर असणारं असं पुरण आपल्याला मिळते. जसं की पुरण यंत्रातून सुद्धा इतकं बारीक पुरण निघत नाही तितकं बारीक हे पुरण आपल्याला मिळते. खूप सॉफ्ट याच्या पोळ्या बनतात मग. आणि अशाच पद्धतीने मी हे पूर्ण पुरण काढून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर आणि अर्धा चमचा जायफळ पावडर मी टाकून घेतलं आणि 1 चमचा तूप टाकून घेतलं. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि हे सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. हे मी मिक्स करत आहे तेव्हा तुम्हाला दिसत असेल की किती स्मूथ त्याचं टेक्स्चर आहे, छान झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता पुरण अजिबातही हाताला लागत नाही आहे, बिलकुल आपल्या हात क्लीन आहे आणि पुरणाचा छान सॉफ्ट असा गोळा बनलेला आहे. तर अशाच पद्धतीचं पुरण जर असलं तर कोणालाही अशा पोळ्या लगेचच जमते.
अजिबात आपली फजिती होत नाही. तर इथे मी पुरणपोळी बनवण्यासाठी थोडीशी कणिक भिजवून घेत आहे. आणि कणिक कशी भिजवायची तर सैल ठेवायची थोडी, खूप अशी घट्टसर गोळा नाही भिजवायचा, नेहमीप्रमाणे चपातीसारखा नाही भिजवायचा, त्यापेक्षाही थोडं पाणी टाकून थोडा सैल करायचा आणि त्याला रेस्ट करायला ठेवायचं साधारण 10 ते 15 मिनिट. अशा पद्धतीने छान चुरून घ्यायचं, त्याला मळून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता हा छान सॉफ्ट झालेला आहे. मी झाकून ठेवला 10 ते 15 मिनिट आणि नंतर याला तेल टाकून छान मळून घेतला. झाकून ठेवायचा हा 10 ते 15-20 मिनिटासाठी आणि तेव्हाच नंतर त्याच्या पोळ्या बनवायच्या. लगेचच बनवल्या तर पोळ्या फाटू शकते. आता तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट असा आपला गोळा हा तयार झालेला आहे. आणि आता कणिक पण आपली तयार आहे मळून, त्यानंतर पुरण पण तयार आहे. आता फक्त पुरणपोळ्या बनवायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पुरण खूप छान सेट झालेलं आहे थंड झाल्यानंतर. तर याचे मी असे गोळे करून ठेवत आहे साईडला, साधारण 1 ते 2, म्हणजे मला व्हिडिओसाठी पुरणपोळी बनवायची आहे तेवढेच. तर इथे मी 2 पुरणपोळीचे गोळे बनवून घेतले आहे. तुम्हाला पोळी जर खूप मोठी पाहिजे असेल किंवा पुरण जास्त पाहिजे असेल त्यामध्ये तशानुसार तुम्ही हे बनवू शकता. तर ही टेक्निक जी आहे मी पोळी ज्या पद्धतीने बनवत आहे त्यामध्ये अजिबात खूप जास्त कणिक लागणार नाही किंवा मध्ये मध्ये खूप आपल्याला कणिकेचा गोळा दिसणार नाही. तर इथे मी थोडासा छोटा वाटला मला पुरणाचा गोळा म्हणून मी थोडंसं आणखी ॲड केलं त्यामध्ये आणि अशी लांब पद्धतीची पोळी लाटून घेतली. आणि याला आता एका वाटीच्या मदतीने कट करून घेत आहे साईडचा भाग. दोन्ही हाताने थोडं थोडं एकदम हलक्या हाताने प्रेस करायचं, ते पुरण आतमध्ये स्प्रेड करून घ्यायचं आणि नंतर परत त्याला कोरड्या कणकीने डस्टिंग करून हलक्या हाताने बिलकुल हे लाटून घ्यायची पोळी. तुम्ही छान त्याला लांबवू शकता, अजिबात मध्ये मध्ये अशा कणकीच्या गुठळ्या राहत नाही किंवा खूप सारी त्याला कोरडी कणिक पण लागत नाही. तव्यावर ही पोळी आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी मी तूप टाकलेलं नव्हतं यावर, तूप नंतर टाकायचं. आधी मी पोळी टाकून घेतली आणि एक साईडने थोडीशी लालसर अशी होऊ दिली आणि नंतर त्यावर तूप टाकलं. हे तूप छान अशा सराट्याच्या मदतीने स्प्रेड करून घ्यायचं किंवा पसरवून घ्यायचं. आणि अशा मोठ्या पानाचा सराटा असेल आपल्याकडे शक्यतोवर तर तसा वापरायचा. त्याने काय होते, पूर्ण पोळी आपल्याला व्यवस्थित अशी उचलता येते आणि पलटवता येते. तुम्ही पोळी बघू शकता खूप छान फुलली आहे. म्हणजे अशाच पुरणपोळ्या या बनवून तयार होतात आणि या खायला पण छान लागते. खरपूस रंगाच्या मस्त भाजायच्या. आणि आता येणारा सण म्हणजे होळी आहे, तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची पोळी ट्राय करून बघा.
पुरण शिजवताना त्यामध्ये जो आपण 1 चमचा तूप टाकलं त्याने फ्लेवर छान येतो आणि पुरण छान असं चमकदार दिसते, चवीला पण छान लागते. तर आता पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहे. वरून छान तूप सर्व करायचं. दुधासोबत, दह्यासोबत तुमच्याकडे किंवा कटाची आमटी असते त्यासोबत तुम्ही हे पोळी एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी, काहीही तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. अशा पद्धतीच्या पोळ्या छान बिगनर्स लोक असो किंवा एक्सपिरियन्सवाले असो, सगळ्यांनाच करता येते. तुम्ही नक्की करून बघा, कमेंट करून सांगा कशी झाली ते. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.